तेव्हाची परिस्थिती, ना डॉक्टर, ना बेड, ना औषध, ना काय, उलट माणूस आपल्याला कधी असा वाटतच नव्हता की हा व्यवस्था कधी सुधारत. काय लागते त्याला? एक I D card लागते आपला आधारचा, आणि एक कार्ड बनवा तुम्ही जाऊन. काही ठिकाणी तर लोक घरी येऊन कार्ड बनवून देतात.
जे कार्यकर्ते त्यांना पण आपण लढत नाही, त्यामुळे कधीच कुठेतरी त्यांच्यामध्ये एक अ, अ, निवडणुकीप्रती निराशा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सामान्य जनतामधून सुद्धा खूप लोकांनी मला यावेळी सांगितलं की मी उभा राहावं, आणि भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानी पण जर मला स्वतः उभा राहायचं असेल तर न अवश्य विचार करता येईल अशी सूचना केली. त्याच दरम्यान माझी सहा वर्षाची राज्यसभेची माझी निवडणूक पार पडली आणि दोन हजार तीसपर्यंत माझी खासदारकी असल्यामुळे मी स्वतः ऑफर केली की आता मी तुमच्या आमदार खासदारांना मी निवडून देतो.
आखरी प्रश्न आहे, वीज दर कमी नाही झाले तर Supriya Sule ताई म्हणतात की आम्ही धरणे आंदोलन करू, त्यासाठी काय सांगणार नेमकं?
धरणे आंदोलन या देशामध्ये आपण लोकशाहीमध्ये सगळ्यांना करण्याचा अधिकार आहे, त्यांनी जरूर करावं आणि सरकार जरूर जे जनहितामध्ये जे काम करायचे असतील ते करत आलेली आहे, आजही या करतील आणि येणाऱ्या काळामध्ये अजून अधिक गतीनं महायुतीची सरकार महाराष्ट्राची आणि केंद्रामध्ये मोदी साहेबांची एन डी ए सरकार खूप जोमाने कामाला लागतील. कारण या दहा वर्षामध्ये जे जे काय झालं आहे आजपर्यंत इतिहासामध्ये कधी न झालं, भूतो न भविष्य असा विकास झालेला आहे.
वीज दर कमी होणार महाराष्ट्र सरकारकडून?
मतदानाच्या तोंडावर सर एकदम म्हणजे
आता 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 इलेक्शनच्या काळामध्ये नवीन काय करणार हे कोणालाही सांगायचा अधिकार नाही आहे. विरोधकांचं काम काय आहे, नुसतं मागणी करायचं, जे काय असेल, जे अशक्य गोष्ट असेल ते पण मागतात. आता ठीक आहे, त्यांचं काम आहे. आणि मला कोणाचं नाव न घेता एवढंच म्हणायचं आहे की जेव्हा जेव्हा सगळ्यांना जेव्हा संधी मिळाली ज्या त्या काळामध्ये त्या काळामध्ये हे सगळे प्रश्न जे आज उपस्थित करतात त्यांनी त्यावेळीस का सोडवले नाही, हा महत्त्वाचा प्रश्न.
काँग्रेसचे प्रजासत्ताक तळ ठोकू प्रश्न आहे.
महायुतीमध्ये मिळालेल्या जागेवर आपण समाधानी आहात का? कमीत कमी आहे एकदम.
सगळ्या जागा आम्ही चर्चा करून आम्ही समाधानपूर्वक निर्णय केला आहे.
एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की भारतीय जनता पार्टीकडे ऑलरेडी वर्तमान तेवीस खासदार होते, शिंदे साहेबांच्या सेनाकडे तेरा वर्तमान खासदार होते, आमच्याकडे वर्तमान एक खासदार होता, बाकीचे खासदार दुसरीकडे राहिले. त्यामुळे आम्हाला आमच्या पद्धतीनं आणि जिथे आम्हाला लढणं शक्य होता ती सगळी जागा आम्हाला योग्य रीतीनं दिल्या गेली आहे.
सर
नाशिकच्या जागेसाठी काय म्हणणार? जे
नाशिकच्या जागेचा पण काही प्रॉब्लेम होणार नाही, योग्य वेळी योग्य निर्णय होणार आहे.
भुजबळ साहेबांना मिळणार ते?
सर बारामतीमधील कुटुंबातील भांडण काय निकाल पाहता?
असं आहे. आता ह्याच्यात तुम्ही कुटुंबाच्या भांडण म्हणा की काय म्हणा, मी त्यांना फक्त एक इलेक्शन आहे, दोन वेगवेगळ्या पक्षामध्ये ह्या निवडणूक प्रतिस्पर्धी असतात, त्याच्या पलीकडे त्याला आम्ही काही बघत नाही. आम्ही फक्त आम्ही आमची भूमिका आमच्या पक्षासाठी मत मागण्याचं काम आम्ही करत आहोत.
आखरी प्रश्न आहे, वीज दर कमी नाही झाले तर सुप्रिया उदयराजे म्हणतात की शरद पवार हे वडीलधाऱ्यासारख्या, त्यांच्यावर टीका करू नये कोणी.
नाही,
उदयराजे
आम्ही कधीही, तुम्ही मला पण ऐकतात, मी कधीही शरद पवार साहेबांच्याबद्दल किंवा सामान्यतःही मी कोणाच्याबद्दलही कुठेही टीका करत नाही. आणि पवार साहेब आमचे आदरणीय वंदनीय आहे, आजही आहे. राजकारणाची आमची दिशा वेगळी आहे. त्यांनी जे भूमिका त्यांची आहे त्यांना त्यावर चालायचं आहे, चांगली गोष्ट आहे. आम्ही जे धोरण स्वीकारलेलं आहे नरेंद्र मोदी साहेबांच्या बरोबर जाऊन या देशाचा आणि राज्याचा विकास करायचा आहे, ते आम्हाला धोरण जे पटलेलं आहे त्याच्यावर आम्ही चाललो
सर महायुती
आखरी प्रश्न आहे, लक्ष्मी बर्वे
आहे.
सर क्लोजर
यांना उमेदवारी झाली होती, मात्र त्यांच्या जात प्रमाणपत्र रद्द झालं, तर काँग्रेस म्हणत आहे की भाजपचा आणि
असं आहे की तुम्ही कोणाच्याही जातीच्या प्रमाणपत्रावर कोर्टाने दिलेल्या निकालच्याबद्दल भाष्य करू शकत नाही. कोर्ट शेवटी या देशाची न्यायपालिकावर सगळ्यांचा विश्वास आहे. ते सगळे कागद तथ्य बघूनच काही आपला फैसला सुनावतात आणि म्हणून आपण त्याच्यावर संशय असा पद्धतीचा निर्माण करणं, आपला सोयीचा असेल तर चांगलं आणि आपला विरोधात काही निकाल लागला तर वाईट, आणि त्याच्यामध्ये राजकारणाची वास ही अतिशय घाणेरडा प्रचार हे काँग्रेस पक्षाकडून आणि इतर विरोधी पक्षाकडून होत आहे.
सर क्लोजर रिपोर्टवर पण खूप ताशे.
Navneet rana आज त्या निवडणुकी पहिले आज त्यांचा विजय झाला आहे, जे जात प्रमाणपत्र रद्द झालं आहे आणि त्यांना निवडणुकीत उमेदवारी देण्यात आली आहे भाजपकडून.
बघा, जे काही न्यायिक प्रक्रिया आहे, न्यायिक प्रक्रियामधून ज्यांना जे काही रिलीफ मिळालेलं आहे ते त्यांच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. भारतीय जनता पार्टीचे ते अधिकृत उमेदवार आहे आणि त्यांना आमची शुभेच्छा आहे.
लक्ष्मी बर्वे यांना सहा तारखेला शहा साहेब येतात, आणखी कोण कोण येणार, मुख्यमंत्री येणार आहे, काय सांगणार?
सर क्लोजर.
Amit Shah साहेब भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राचे उमेदवार सुनील मेंढे साहेबांच्या प्रचारार्थ येणार आहे गोंदियाला आणि मोठी सभा, प्रचंड विराट सभा होईल आणि निश्चित तिन्ही मेजर पक्ष आहे, शिंदे साहेबांची सेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि रिपा, हे मिळून भारतीय जनता पार्टीचे उमेदवारांना भरघोस मतांना निवडून आणण्यासाठी दिवस रात्र एक करत आहे आणि काम करत आहे आणि सगळे एकजुटीनं चांगल्या वातावरणामध्ये काम करत आहे.